बातम्या सविस्तर पाहूया. सुरुवातीला महत्त्वाची बातमी पावसासंदर्भातली. हिंगोलीतील हिंगोली जिल्ह्याला पुराचा जोरदार फटका बसलेला आहे. अनेक भागांमध्ये पाणी शिरल्याचं पाहायला मिळालं. हिंगोली शहरातील बांगर नगरमध्ये पाणी शिरल्यानं अनेक जण तिथं अडकलेत. तसंच श- शहरातील शासकीय कार्यालय देखील पाण्याखाली गेलेली आहेत. हिंगोलीच्या लाचलुचपत कार्यालयात पाणी शिरलेलं आहे. कार्यालय परिसरात अगदी गुडघाभर पाणी साचलेलं असून अधिकाऱ्यांकडून महत्त्वाचे दस्तावेज सुरक्षित ठेवण्यात येत आहेत. हिंगोलीसह मराठवाड्यामध्ये आज मुसळधार पाऊस पडतो आहे. यात हिंगोली जिल्ह्यामध्ये पावसाचा फटका शासकीय कार्यालयाला देखील बसलेला आहे. दरम्यान हिंगोलीतील पूरस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी समाधान कांबळे यांनी.
हिंगोली जिल्ह्यामध्ये काल रात्रीपासून मुसळधार पाऊस पडतोय, त्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील अनेक भागामध्ये पाणी साचलेलं आहे. हिंगोलीच्या बांगरनगर भाग बांगरनगरमध्ये त्याचबरोबर सिद्धार्थनगरमध्ये देखील पाणी साचलेले आहे. मी सध्या हिंगोलीच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कार्यालयासमोर उभा आहे. आपण बघू शकता या ठिकाणी या कार्यालयाला तळ्याचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. या ठिकाणी मी मी सध्या उभा असलेल्या जागेवर बघा, एक गुडघाभर पाणी जे आहे ते या ठिकाणी साचलेलं आहे. त्यामुळे या कार्यालयातील कर्मचाऱ्यां कर्मचाऱ्यांचे आज रविवारची सुट्टी असली तरीही येथे येऊन हे पाणी बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. त्याचबरोबर कार्यालयातील दस्तावेज जे आहे ते सांभाळून चांगल्या ठिकाणी जे आहे ते ठेवण्यात आलेले आहे, सुरक्षित ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर या शहरातील बांगरनगर भागामध्ये अनेक चारशे ते पाचशे नागरिक जे आहे ते अडकून बसलेले आहेत. त्याचबरोबर स्कूल व्हॅन, नागरिकांच्या टू व्हीलर, त्याचबरोबर चारचाकी गाड्या देखील या पुराच्या पाण्यामध्ये अडकलेल्या आहेत. त्याचबरोबर हिंगोली शहरात अनेक भागामध्ये नद्याचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे आणि ठिकठिकाणी जे आहे ते तळे साचल्याची आपल्याला बघत आहेत. या ठिकाणी जे आहे ते लाच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कार्यालयामध्ये पाणी साचलेलं आहे. गुडघाभर पाण्यामध्ये या ठिकाणी कर्मचारी ये जा करत आहेत. त्यामुळे आता प्रशासनाच्या वतीने अनेक भागामध्ये पाणी साचलेलं असल्यामुळे प्रशासनाने खबरदारी घेऊन अनेक ठिकाणी जे आहे ते नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याचं काम करावं अशी मागणी आता नागरिकातून केली जात आहे. Samadhan Kamble, N D T V Marathi, Hingoli.